कुडकुडत्या थंडीमध्ये पौष्टिक काही बनवायचं आहे आणि पटकन बनवायचं आहे, नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं बनवायचं असेल तर बनवा या पद्धतीचा मुगाच्या डाळीचा शिरा. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होतो. तर यासाठी इथे मी 2 कप मुगाची डाळ घेतलेली आहे. तर या ठिकाणी हे जे मुगाची डाळ आहे पॉलिशची घेतलेली आहे. तुमच्याकडे जर सालीची मुगाची डाळ असेल तर आणखीन पौष्टिक होते. तर या ठिकाणी याला स्वच्छ कोरड्या कापडाने किंवा ओल्या कापडाने आपल्याला पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर याला थोडंसं रवाळ असं फिरवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपलं उपम्याचा रवा असतो त्या पद्धतीने आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदीच पीठ करायचं नाही किंवा अगदीच जाड ठेवायचं नाही. आता यासाठी इथे मी घेतलेलं आहे 0.75 कप इतकं तूप, म्हणजे 1 कप भरण्यासाठी फक्त 1-2 चमचे इथे तूप कमी आहे तितकं तूप घेतलेलं आहे. आणि आता सगळं तूप मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे, फक्त 2 चमचे तूप शिल्लक ठेवलेलं आहे. मिक्सरला फिरवून घेतलेलं मुगाच्या डाळीचं जे पीठ आहे यामध्ये टाकून घेतलेलं आहे. गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला छान असं कमी गॅसवर खमंगपणा येईपर्यंत, याला सुरेख रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. जेवढं छान हे तुपामध्ये तुम्ही भाजून घेताल तेवढं शिऱ्याला छान मस्त टेस्ट येते. फक्त गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आहे, करपू द्यायचा नाही आणि मोठा गॅस करायचा नाही. या उलट जर तुम्ही मोठ्या गॅसवर भाजताल तर करपतो आणि हे जे शिरा आहे कचकच लागतो आणि त्याचबरोबर कच्चासुद्धा लागू शकतो. कमी गॅसवर खमंगपणा येईपर्यंत, हलकंसं रंग चेंज होईपर्यंत आणि यामधलं तूप पूर्ण बाजूला सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटानंतर इथे आपलं हे सगळं शिऱ्यासाठी पीठ भाजून झालेलं आहे. आता यामध्ये या शिऱ्याची टेस्ट दुप्पट होण्यासाठी इथे मी 50 ग्राम खवा टाकून घेतलेला आहे. खवा टाकून पहा, मस्त लग्नाच्या पंक्तीतल्या शिऱ्यासारखं हे तयार होतो आणि शिवाय पौष्टिकसुद्धा होतो आणि नेहमीपेक्षा दुप्पट चवीचा होतो. आता खवा टाकल्यानंतर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर खव्यामधला कच्चेपणा जाईपर्यंत आणि यामध्ये छान मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जसजसं आपण भाजत आहोत तसतसं याचा रवाळपणा छान असं दिसत आहे, म्हणजेच तूप साईडला सुटत आहे आणि त्याचबरोबर खमंगपणा याला आलेला आहे. छान असं भाजून झाल्यानंतर यामध्ये पाणी किंवा दूध तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. इथे मी खवा वापरलेला आहे त्यामुळे इथे मी पाणी टाकून घेत आहे. तर आता यामध्ये टाकत आहे साधारण 3 कप इतकं पाणी. तर हे जे मुगाचं जे पीठ आहे थोडंसं रवाळ आहे त्यामुळे थोडंसं पाण्याचा वापर जास्ती करायचा, म्हणजे व्यवस्थित असं पाण्यामध्ये शिजल्या जाते आणि याचा कच्चेपणा आहे तेवढा नाहीसा होतो. पाणी किंवा दूध जेव्हा आपण टाकतो त्यावेळेस थोडं थोडं करून टाकायचं, एकदाच टाकायचं नाही, कारण आधीच कढई जे आहे तापलेला असतो आणि त्यामधले जे भाजलेले शिरासुद्धा तापलेला असते, त्यामुळे जर एकदाच तुम्ही टाकताल तर अंगावर येऊ शकतो. त्यासाठी थोडं थोडं टाकून मिक्स करत आपल्याला व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम कुठेही मोठा करायचा नाही, जेवढं पाणी टाकलं तेवढं छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि व्यवस्थित हे पाणी पूर्ण शोषून घेईपर्यंत परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये टाकत आहे साखर. जेवढं आपण मुगाची डाळ घेतलेली होती तेवढंच साखर घेतलेलं आहे, म्हणजेच 2 कप. तुम्ही जर गोड कमी खात असाल तर 1.5 कप घेतलं तरीही चालतो. तर या ठिकाणी साखर आपल्याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पिठी साखर वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे मी साखरच घेतलेली आहे. साखर छान व्यवस्थित मिक्स केलेले आहे, तुम्ही बघू शकता छान असा रंग सुरेख आलेला आहे. कुठल्याही प्रकारचा आपण खायचा रंग वगैरे वापरलेला नाही तरीसुद्धा मस्त सुरेख रंग आलेला आहे, कारण आपण कमी गॅसवर छान लालसर होईपर्यंत परतून घेतलेलं होतं. आता एखाद मिनटं झाकून वाफून घ्यायचं, म्हणजे शिरा जे आहे झाकून वाफून घेतल्यामुळे छान फुलल्या जाते आणि त्याचबरोबर व्यवस्थित असं वाफल्या जाते. तर या ठिकाणी एखाद मिनटं वाफून घेतल्यानंतर यावर ड्रायफ्रूट टाकत आहे. तर काजूचे काप आणि बदामाचे काप आणि त्याचबरोबर इथे मी किसमिस टाकून घेतलेले आहे. तुमच्याकडे पिस्ता असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकून घेऊ शकता. तर याचं प्रमाण तुम्हाला माहीतच आहे, आवडीनुसार कमी जास्ती करता येतो. आता ड्रायफ्रूट तुम्ही तळूनसुद्धा टाकू शकता, पण आमच्या घरात याच पद्धतीचं थोडंसं कच्चा असा फ्लेवर असलेला आवडतो, त्यामुळे मी तसंच टाकलेलं आहे. नाहीतर तुम्ही तळूनसुद्धा यामध्ये मिक्स केलं तरी काही हरकत नाही. शिल्लक राहिलेलं ते 2 चमचे जे तूप होतं ते सुद्धा लास्टला टाकून घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं तुपाचा फ्लेवर जास्तीचा दिसतो लास्टला टाकल्यामुळे. हे शिरा जे आहे सुरुवातीला आपल्याला थोडंसं या पद्धतीने चिकट ठेवायचं आहे, कारण जसं हे थंड होईल तसं तसं थोडंसं मोकळा होतो. त्यासाठी सुरुवातीलाच याला थोडंसं चिकट ठेवलं की आपण खाते वेळेस छान मस्त दाणेदार होतो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.